आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय भावना व्यक्त करत?
नक्कीच एक जबाबदारीची भावना आहे, कारण देशामध्ये सर्वसामान्य जनतेनं एक निर्णय घेतलेला स्पष्टपणे जाणवतोय. तो म्हणजे ज्या मोदी सरकारनं महागाई असेल, बेरोजगारी असेल, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमालाचा हमीभाव असेल, या सगळ्या आघाड्यांवर सपशेल निराशा केली. हे सरकार बदलायचंय हा सर्वसामान्य जनतेनं निर्णय घेतल्यासारखं जाणवतंय आणि या बदलाचा एक शिलेदार म्हणून आज उमेदवारी अर्ज दाखल करताना नक्कीच एक जबाबदारीची जाणीव
आज तुम्ही कुठल्या अ, देवाचं दर्शन घेऊन उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात?
आहे. मी काल निघतानाच माझ्या आईच्या पायांवर डोकं टेकवून निघालो, आईचे आशीर्वाद घेतले आणि मला असं वाटतं की ज्या व्यक्तीकडे प्रामाणिकपणा, निष्ठा, हेतुशुद्धता आणि आईचे आशीर्वाद असतात त्याच्या पाठीमागे सगळे देव आणि सगळं विश्व त्याला यश देण्यासाठीच उभं राहतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.